पप्पा, मी या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मामाच्या गावी जाऊ का?
तुले कोण घरी ठेवणार होता रे बापू? तसाही आम्ही तुले मामाच्या घरी साकलणार होतून. इकडं पाय चोम्या, तू गण्या मामाच्या घरी गेल्यावर गण्या मामाला जेवढा परेशान करू शकतेस तेवढा परेशान कर.
काऊनजी पप्पा?
बापू चोम्या, तुझा मामा मले बोलू बोलू तर मन लाजन मान खाली करून टाकायला लावते. बापू मोठ्यानं बोलते रे तुझा मामा मले. दाजी आहो पण दाजी म्हणून मला तर रिस्पेक्ट नाही दे रे. तर मला असं वाटते का तू माझा बदला घ्यायला पाहिजे पोरगा या नातानं. का शिकवून राहिला जी माझ्या पोराला? तू चुपचाप राह भोंगाडे. बोलाच्या वेळेस तर बोलच नाही आपल्या भावाले. तर तुम्ही माझ्या बापाच्याच माथ्यावर जगत्यात का म्हणून बोलू माझ्या भावाले? तेल तिखट तांदूळ गहू पासून सप्पा माझा बापच पोचते तुम्हाला. बाबा बाबा चुपचाप राय, पोरासमोर काही बोलतेस का?
पप्पा डोंट वरी, मला सप्पा माहित आहे तुम्ही कामचोर आहात म्हणून.
चोम्या.
ऐ चोम्या भाषा, उठ ना बे.
मी नाही उठत.
अव पाय न आई, हा तुझा नातू रात दिवस खाना खातच राहते तरी एक चिप्सचा पुडा नाही घेऊन दिला म्हणून हा उठत नशे. ए काऊन रे बापू चोम्या, जान मामासोबत खेळणं. कसा खेळल मामासोबत? आता मामाच्या लवरनं म्हणलं खेळ माझ्यासोबत तर दना दना खेळते ना. बकऱ्या गण्या, काही बोलतेस का माझ्या नातवाला? अव हो का बा आई, हा तुझा नातू डेंग्याच्या घरी सविती सोबत दरवाजा लावून खेळत होता. मी म्हणलो याला का रे चोम्या भाषा का खेळत आहेस? तर हा पस्तूर मला म्हणे गण्या मामा मी तर सविती मामी सोबत डॉक्टर डॉक्टर खेळत आहो.
तर मग सविता मामीले मला इंजेक्शन काऊन नाही टोचू दिलास?
घुबडा, तुझी इंजेक्शन मोठी तरी आहे का बे टोचण्या लायक? बकऱ्या गण्या, माझ्या नातवाला बिघडवतेस का तू? अव हा चार देशाला बिघडवू शकते एवढी पावर ठेवते. हा लहानसा दिसते पण टकल्या मोठा हरामी, बिलकुल बापासारखा.
ते पाय मामा, माझ्या बापाला काही नको म्हणू.
अबे तुझ्या बापाची तर पुरी घेऊन घेऊन मोकळी केला हो मी, म्हणून तर भोसडीचा आला नाही या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये येते. राम रामजी सासूबाई. अरे जावई बापू आले, या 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 या. नाव घेताच दुसरा टकल्या हाजीर. काऊन घरचे तांदूळ गहू सरले वाटते. की त्या डब्यातले थैलाभर तांदूळ देऊन दे आलं. तसंही हा भिकारी बांधलाच आहे आपल्या घरचा. बकऱ्या गण्या, जावई आलं असा म्हणतेत का? हे तुझे दाजी होत ना? बहीण माय, दाजी पाहिला तर दाजी असा अन भाषा पाहिला तर नकरेला असा.
गण्या, अबे कधी ते चांगला बोलत जाबे आमच्या सोबत.
थुका लावून तुमच्या टकल्यावर थापड मारीन. आपा तुमचा पोरगा इथे कसा रुसून बसला इथं.
काय झाला रे बापू चोम्या?
पप्पा, माले गण्या मामाने सविती मामीले इंजेक्शन नाही देऊ दिलं,
चोम्या भाषा, तुझी इंजेक्शनच मोडतो बुळापासून. बे, तुले बाप चांगला नाही भेटला, मामा चांगला भेटला. मामाकडून तर काही चांगल्या गोष्टी शिक का तूही होशील बे बाबासारखाच. सासूबाई, मी नेतो आपल्या पोराले. नाही नाही नाही, मी येते आणलो काय माझ्या पोराले. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत तर म्हणलो पोरगा माझा मामाच्या गावी जाईल, मस्त मस्त्या करल. तर हा तुमचा पोरगा माझ्या पोराला इथे जगू नाही दे. जा बे चोम्या भाषा, तुझा बाप तुला घेवाला आला. जा लवकर निघ तू आमच्या घरून. बाबा बाबा, कायले नाही मी? हा तुझा घर हो का माझ्या सासऱ्याचा घर हो? माझा पोरगा राहील ती, तुले का करायचं आहे? भोकन टिकल्या दाजी, माझ्या भाषाला एक कपडा नाही घेऊन देऊ शकत आणि मार बनते नेईन माय आपल्या घरी.
ए गण्या मामा, माझ्या पप्पाला तसं काहीच नको म्हणू नये.
तुले सांगतो भाषा, कोण्या दिवशी तुझ्या बापाला जमिनीत गाडून ठेवीन. मला पक्की राग येते तुझ्या बापाची. ए बाबू चोम्या, जा मा उठ, चांगला बाहेर जा, खेळ, मस्त मस्त्या कर. गण्या, एक काम कर बरं, भाषाला आंबे तोडावाला नाही. अव हडव, भाषा झाडाचे आंबे तोडाचे सोडून माझेच आंबे तोडल.
ते पाय व नानी, ह्या गण्या मामाला माझ्यावर विश्वासच नशे.
अबे तुझ्यावर का, तुझ्या खानदानावर विश्वास नशे मला. भोसडीच्या ऐवज तुमच्यापेक्षा डुकर तरी चांगले आहेत. हे चड्डी घाललास तर किती दिवस झाले बे एका चड्डीवर आहेस तर?
तर चल ना मग मामा, मला कपडे घेऊन दे ना.
ज्यानं पैदा केलं त्याला घेऊन माग ना बे. आता उठ, चल तिकडे, माझ्या मित्राकडे नेतो. अबे डेंग्या, आहेस का बे घरी का गेलास कोटी भाजरावाला?
डेंग्या मामा. बापा, मामा काऊन नाही येत आहे का?
तुझ्या डेंग्या मामाचे कान भोकणे झालेत.
कान भोकणे होतेत का मामा? डोरे भोकणे होतेत, कान तर बहिरे होतेत.
एवढी समज आहे तर काहून बे चड्डीत मुततेस तू? चड्डी काढून मुतत जाणं आणि तेल गिल लावत जाणं बे डोक्याला. उन्हाळ्यात गवत वापला पण तुझ्या डोक्याला अजून केस नाही वापले.
<laughs> मामा.
का झाला बे गण्या भाऊ, काहून बोंबलत आहेस तू? अबे डोरे खोलून पाय ना. का पाहू बे, तुला रोजच पाहतो तरी. आता मी चांगला स्वप्नामध्ये झोपलो होतो, स्वप्नात चांगला सवितीला पाहत होतो, तू तू आता डोरे खोलून मले पाय म्हणतेस.
गण्या मामा, सवितीवर डेंग्या मामा लाईन मारते का? माये मामी तर पक्की स्लोपर आहे का?
अबे डोरे खोलून पाय ना, तुला भेटावाला कोण आला तर? कोण आला? अरे चोम्या भाषा, कायला आलास बे तू? तूही धरलास का बे नाही तर बापासारखे धंदे? बे डेंगू, भाषाला असा म्हणतेत का? मजाक केलो ना गण्या भाऊ. ये चोम्या भाषा, जेवण करायला ये बरं.
का रांधल्या मामा?
गोट्याचा आरण. बे गोष्टी मग खपालाल. चला आता आपण आंबे तोडावाले जाऊ. बे का गण्या भाऊ, चोम्या भाषा आला त्याला चांगला आईस्क्रीम गोळा चारावाचा तर आंबे तोडावाले नेतेस. अबे माझ्या मायेनं म्हणलं. अबे गण्या भाऊ, मी नाही येऊ शकत बे.
काऊन मामा, उन्हाळा चालू आहे बरं, एकदम हलवू नको.
का बे?
अगा हे झाडाचे पानं म्हणलो, एकदम हलवशील तर पडतील नाही का? मग तुला सावली कसा भेटल?
गण्या भाऊ, चोम्या भाषा दिवसांदिवस नंगाड होत चालला. याचा पोटलीत बेंडून मार, चांगले चमडे काढा लागते या भाषेचे.
का मामा, 2 दिवसाचा पाहुणा आलो, चांगला गाव फिरवायचा तर मला तुम्ही मारायची कोशिश करता.
अबे याच्या तोंडाला लागू नको डेंग्या, चाल तू पटकन आंबे तोडू न घराला येऊ. अबे गण्या भाऊ नाही जम, काल मी ना बियर सोबत दारू मिक्स करून पेलो, तर आज माझ्या ढुंगणातून बियर आणि दारू दोन्ही एकसाथ निघत आहेत. चकण्यामध्ये मटण खाल्लो तर आता मला आगही होत आहे. मी तर म्हणतो डॉक्टरकडे जाऊन पाहू का कान, मुळव्याधीचा त्रास घेऊन असेल तर.
कायले खाशील मामा मटन? फुकटाचा भेटला तर तुम्ही सोडा नाही.
बे फुकट्या तर तुझा बाप आहे बे. तुले का सांगू गण्या भाऊ, सकाळी गेलो मी परसाकड, मोठ्यानं आग होत आहे रे भाऊ. पुरे 36 कोटी देवही आठवत आहेत का. कूलर चालू करतो, कूलर समोर पॅन्ट काढून दिवसभर बसतो, तरी माझ्या ढुंगणाची आग कमी नाही हो गण्या भाऊ. आता तुम्ही आवाज दिला तेव्हा मी संडासातच होतो. एक तर लेंडूक बाहेर निघाई नाही आणि मोठ्यानं आग जरते भाऊ. बे तर लढण्यापेक्षा डॉक्टरकडे जाणं, गोळ्या नाही तर ढुंगणाला मारायचा स्प्रे देईल, त्याच्यानंच तर तुझी मुळव्याध कमी होईल.
डेंगू मामा, माझ्या बापाला झाली होती मुळव्याध, मग माझा बाप शेजारच्या गावी गावठी औषध खायला गेला.
मग झाली का ठीक तुझ्या बापाची?
नाही, आता ऑपरेशन करावं लागणार आहे आणि ऑपरेशन साठी पैसे माझ्या गण्या मामाच्या बाबाले मागणार आहे.
तुझ्या बापाले आंबा पैसे देतो ना आम्ही. भोकन टिकल्या दाजी, पोट दुखला तरी पोट दुखाची गोळी घेवायला आमच्याकडून पैसे मागते, आणि आता याला मुळव्याधही झाला, मुळव्याधच्या ऑपरेशन साठी अजून आम्हाला पैसे मागल. एक काम करतो मी चोम्या भाषा, तुझ्या बापाचा ढुंगणच कापून ठेवतो. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. अबे पण मी कसा करू? ते होते मग बरोबर. तू पहिला आंबे तोडावाल चल, त्या आंब्याचा तेल लावजो आपल्या ढुंगणाले. मी नाही बे गण्या भाऊ. बे चल ना, बुडगीच्या झाडाला मस्त मोठा मोठा आंबे लागले. आंबे पाहून तर मला सवितीची आठवण आली. का गोष्ट करतेस गण्या भाऊ? अबे पण बुडगी मोठ्याने हेडाऊट, तिला गिन आपण सापटून तर आपले चमडेच काढल. बेटा डेंगू, जीवन में रिस्क है तो इश्क है, अगर कुछ कमाना है ना तो रिस्क लेना पड़ेगा मेरा भाई.
चाल ना डेंगू मामा, अशा बुडग्या मी ना बहुत पाहिलो आपल्या जीवनात.
घुबडा 2-3 वर्षाचा तरी झालास का बे तू? चल चल. अबे तोडणं बे भक भक, ते ती कायलं वानरासारखा लटकून राहिलास तर. अबे गण्या भाऊ, तुझ्या भाषाने एवढे मोठे आंबे खाल्लं तरी एवढे आंबे तर वानरूही नाही खा. आता काय याला पुरा झाड उपटून देऊ का? बुडगीला माहित झाला का तिचा पुरा आंबा उतरवला म्हणून, तर ते तुझ्या सकट माझी मायबहीण घेईल.
मामा, माले आंबे बहुत आवडते. सविती मामीले विचारजो बरं.
अबे ए नंगाळ भाषा,
मी नाही काही, मला आंबे पाहिजे, नाही तर येतीच लोरतो मी.
तुझा सुतव का बे? कसा राहते ती लोरणी तर. मी का म्हणतो गण्या भाऊ, मी उतरू का रे खाली? झाडावर बसलो तर माझी ढुंगण दुखून राहिली. मला तर वाटते मुडव्याधीच्या कोंबाले झाडाचा खोड घासला का कान. आई आई व काओ कशी आग. गण्या भाऊ, फ्रीज मध्ये बर्फ ठेवाले सांग आपल्या मायला. घरी गेल्या गेल्या फ्रीज मधल्या बर्फानं शेकतो माझी ढुंगण. कायले खाशील बे अजून मसाल्याची भाजी? माझ्या बकऱ्या वा, माझ्या घरचे आंबे तोडत आहात तुम्ही. कोणाला विचारून तोडल्या रे तुम्ही? हा कपल्या भाजीच्या वासराय वा. थांबा, तुमचे चमडच काढतो. व व बुडये, माझा भाषा आला गाऊन म्हणून आंबे आम्ही चोरलून. विचारलो असतो तुले तर सुतावली असतीस मले. म्हणलो चोरून होऊन आम्ही मोकळा. पाय व तू या लहानच्या पोराला कसा दिसते तर गोंडस भोपळा.
तुझ्या भोपळ्यावर मारू का काडी? आली का रे बकऱ्या तुला मिशी दाढी? बकऱ्या वा, तुमच्या मायबापाने हे शिक्षण दिलं का तुम्हाला? हा, तुम्ही चोर बनाल का मोठे होऊन?
अहो आजी, माझा मामा लहानपणी चोर बनला, लोकांचे दिल चोरते दिले.
अबे भोसडीच्या, तू चुपचाप राही ना बे. जले पे नमक काय को छिलकता है?
ना वरचा वांडरू, उतर बरं बकऱ्या खाली.
अव नाही आजी, मी नाही येत म्हणलो. या दोघांनाच मला खिचू खिचू आणला. अव आजी, मी याला ओळखतही नाही, याला कसा खिचू खिचू आणू?
बकऱ्या गण्या, बकऱ्या डेंग्या, तुम्ही दोघंही नाही का एक नंबरचे लोफर माणसावा. तू बकऱ्या उतर खाली, तुझे चमडे काढतो.
हो नाही आजी, मला मुरव्याध झालाय ना.
दे, तुझ्या मुरव्याधाचे कोंबच काढून देतो. माझ्या घरचा आंबा चोरते.
अव का झाला व तुझा आंबा खाल्लून तर? सांगून तर अशी राहिली जसा काही तुझ्या घरून आम्ही सोने हिरे चोरत आहोत. किती रुपयाचे होते तो हे तुझे आंबे, सांग बरं.
भी मामा, पुरा फुल ॲटिट्यूड. मारून फेक या बुडीला पैसे.
तुझा बाप देते का बे?
नाही, माझा बाप तर तुमच्याकडून मागते.
ए पाय आजी, दोन आंबे का खाल्लून तू आमची पुरी माय बहीण घेऊन राहिलीस आणि इकडे वानरे येऊन खातेत तर. आज झाला व दोन आंबे माणसानं खाल्लं तर पुण्य भेटेल तर स्वर्गात जाशील.
आले नशी जावाचा बकऱ्या स्वर्गामंदी. आता तुम्ही रेडी होवा, तुमचा पोत्यामंदी बेंडू बेंडू मारतो.
डोड्यात जाओ पर.
बाप रे, काहो कसा मारलन रे बुडगीन. आई व साल्या चोम्या भाषा, तुझ्या बापा पायी पहिलेच परेशान होतो, आता तुझ्या पायी अजून माझा जीना मुश्किल झाला बे.